मी असं व्हॅनमध्ये जाऊन ते असे दागिन्यांच्या माळा आणि कडी आणि अंगठ्याकडून असे टाकल्या, म्हणले का का घालायचे एवढे दागिने आणि एवढा वेळ का असायचा त्यांच्याकडे, केवढे दागिने.
प्राजक्ता होती म्हणून रडवेली झाली.
हां.
मी काय रडणार बिडणार आहे, त्याला हाणून मोकळी होईल.
वाह!
ह्याचं कोण ऐकून घेईल?
<laughs> okay.
At one point मी गश्मीरशी बोलणं सोडून दिलेलं.
अरे वा.
हो.
<laughs>
अ,
राइट.
काकस्पर्श डिरेक्ट केलेल्या व्यक्तीनी आपल्याला फोन केला आणि म्हणतोय की तू माझ्याबरोबर काम कर, म्हणल्यावरती स्क्रिप्ट काय आहे ते वगैरे ह्याचा प्रश्नच येत नाही. It was लाईक की मला करायचीच आहे.
अगदी.
मग त्याच्यानंतर माझं असं झालं की
हं.
मग माझं
<laughs> दोघं जिद्दीवर होते मग.
ते ते जे म्हणणार की तू प्राजक्ताला त्रास द्यायचा आणि ती रडकुंडी लागली होती, तर मी मी तर मी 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 पण नाही असं वागले, मला काय वागता येत नाही का, मग मी पण नाही बघणार तुझ्याकडे.
हां.
मला आठवत नाही, पण मी त्याच्यानंतर खूप असं टॉर्चर केलं की हा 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 असाच वाग, असाच वाग, तू असाच वागतोस, तू असाच तेच, तू असाच मला ते नाही, सॉरी,
<laughs> राइट. <chuckles>
पुढे कंटिन्यू कंटिन्यू.
प्रेमात आकंठ उडाले असे जे असतात
आत्ता तिने अगदी आकंठ प्रेमात नसतं, प्रेमात आकंठ म्हण असं
हं. <laughs>
हे
तिने मला
वाह!
दोन्ही तू जे म्हणत होता त्या वाक्यामध्ये प्रेमात आकंठ उडालेले.
बोलली. मास्टरीड बनली होती ती बाहेर, म्हणून मी म्हटलं
एनिवे,
की काय आता गश्मीरच्या घराची किल्ली आहे माझ्याकडे. ते असले नसले घरी तरी सुद्धा मी कुठल्याही क्षणी त्यांच्याकडे जाऊन, म्हणजे इतकं घर आहे.
कमाल आहे.
मी जेव्हा माझी बायको गावाला जाते आणि एकटा राहत असतो तेव्हा सुद्धा मला शिस्तीत राहावं लागतं, कारण कधीही mrunmayee दार उघडून आत येईल आणि gashmeer तू काय करतोयस हे <laughs> असं.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. एका नव्या चित्रपटाच्या निमित्तानं आपण या कलाकारांसोबत गप्पा मारणार आहोत. म्हणजे मला वाटतं I am sure हा इंटरव्ह्यू एक फन इंटरव्ह्यू होणार आहे, कारण हा इंटरव्ह्यू सुरू होण्याआधीपासूनच कल्ला सुरू आहे या इंटरव्ह्यूमध्ये. अभिनेता gashmeer mahajani, mrunmayee deshpande आणि सुरभी आहे आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे तुम्हाला सगळ्यांचं.
मला एकदम असं वाटलं ती म्हणेल की एका नव्या चित्रपटाच्या निमित्ताने, कारण मी आता नुकताच फुलवंतीला येऊन गेलो ना, एका नव्या चित्रपटाच्या निमित्ताने तोच जुना माणूस पुन्हा आलेला आहे आपल्या.
<laughs> याच ठिकाणी आणि पुन्हा एकदा.
याच ठिकाणी.
असं मला असं झालं की हे आणि मला की नाही नाही ती वेगळ्या विषयावर गेली, हे माझ्या मनात होतं. Anyway, बोला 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 सुरू करा.
पण शास्त्री बुवा, तुम्ही आता कृष्ण बनलेला आहात, कसं वाटतंय ही भूमिका
हो, अरे खूप छान वाटतंय, खूप
तो ऐतिहासिक
करून?
छान वाटतंय.
गोष्टींमधून बाहेरच पडत नाहीये.
बाहेरच येत नाहीये.
हो हो, नाही मला फार बरं वाटतंय, कारण मी तुम्हाला खरं सांगतो ऐतिहासिक सिनेमे मला आवडतात, करायला मज्जा येते, त्याचा रिस्पॉन्सही खूप चांगला असतो.
हो.
आणि मला पूर्ण पूर्ण आदराने पण मी सांगतो ना, मला ना ती ज्वेलरीचा खूप त्रास व्हायला लागला होता एक ऍक्टर म्हणून.
हा.
म्हणजे खूप दागिने सतत, इवन शास्त्री बुवांच्या ह्याच्यात आणि ती पगडी एवढी जड आणि सतत ते
हो बरोबर, तो सगळा पेहराव.
एक मुलगा दागिन्यांची कंप्लेंट करतो, हे इतकं
घेऊन, अरे केवढे, हो
<laughs> ऍक्च्युली
माझ्यासाठी फनी
म्हणजे मी फ्रस्ट्रेट तेवढाच झालोय फुलवंतीच्या वेळेस, तेवढ्याच गोष्टी करता की प्रत्येक वेळेस दरबाराचा सीन झाल्यानंतर मी असं व्हॅनमध्ये जाऊन ते असे दागिन्यांच्या माळा आणि कडी आणि अंगठ्याकडून असे टाकल्या, म्हणजे का का घालायचे एवढे दागिने आणि एवढा वेळ का असायचा त्यांच्याकडे, केवढे दागिने,
हो. हां. आणि तो एक विशिष्ट पोश्चर कॅरी करायचा असतो.
आणि सतत त्या पोश्चरमध्ये राहावं लागतं आणि ते बोचत असतात ते कॉस्ट्युम्स तुम्हाला आतनं, ते अजिबात कम्फर्टेबल नसतात.
बरोबर.
आणि ते पगडीनंतर तो कान दुखायला लागतो, तुमची ती पगडी जड व्हायला लागते डोक्याला, बारा तास शूटिंग करत असताना डोकं दुखायला लागतं. ती पगडी काढल्यावर इकडे सगळं त्याचं असं उमटलेलं असतं वळ, मग तो परत टचअप करत बसा कारण नंतर पगडीचा सीन नाहीये.
हं.
सो ते फार म्हणजे बारा तास करत असताना ते चार पाच दिवसानंतर थोडंसं ते अवघड जातं.
हं.
मग ह्याच्यात ना असं छान फक्त जीन्स चढवली, टी शर्ट चढवला. मग माझं म्हणणं आहे की इव्हन इंडियन पोशाख मला इनफॅक्ट वेस्टर्न पोशाखांपेक्षा जास्त आवडतात, पण नॉर्मल धोतर आणि बंडी घातलेला. मग मी कित्येकदा प्रवीणला रिक्वेस्ट करायचो की अरे हा घरातला सीन आहे ना, मग मी नॉर्मल धोतर बंडीत येतो ना, धोतर बंडीत येतो ना, की ते सगळं नको ते परत सगळं घालून छान वाटतं ना.
तो एक कम्फर्ट असला की ईझी.
मग किंवा लेंगा आणि झब्बा घालून मस्त फिरतोय, आपला कुर्ता घालून फिरतोय, तर छान छान वाटतं.
हां. बरोबर.
सो ह्याच्यात असं छान shorts, T shirt, jeans T shirt, एखादं जॅकेट चढवलं, एवढंच होतं.
हं.
सो छान वाटतंय.
आणि परदेशात तुम्ही छान फिरलात. म्हणजे जी काही गाणी बघतोय, ट्रेलर बघतोय, त्याच्यात इतका छान फ्रेश लूक दिसतोय, इतकी छान नयनरम्य दृश्य दिसतायत. तर तुम्ही किती फिरलात त्या ठिकाणी ते सांगा ना मृण्मयी.
येस.
आमचं झालं ना, आमची युरोप ट्रिपवरच घेऊन गेले होते सर आम्हाला जवळ-जवळ, कारण आम्ही कुठला देशच नाही सोडला आणि विशेष करून सबसिडी जे देश देत नाहीत त्या देशांमध्ये जाऊन आम्ही शूट केलं.
हो ना? <chuckles>
त्याच्यामुळे प्लीज ही सिनेमाचीच गरज होती हे लक्षात घ्या. म्हणजे एक काहीतरी तिकडे जाऊन आपल्याला फक्त परदेशात जाऊन शूट करायचं आहे, हा त्याच्यातला अ, हे भावना नव्हती.
हं.
आणि मला असं वाटतं की सरांना सुद्धा ना जे आत्तापर्यंत दिसलं नाही आहे ते अ, दाखवण्याची इच्छा होती.
हं.
सो लेक ब्लेड जे, जे जगातल्या सर्वोत्तम अ, सुंदर लोकेशन्सपैकी एक आहे, किंवा स्लोवेनियासारखा देश, ऑस्ट्रिया, इटलीला आम्ही शूट केलं, आम्ही स्वित्झर्लंडला शूट केलं, की- काय नाही म्हणजे आम्ही कुठे नाही शूट केलं.
हो, हो. हं.
आणि I think तो स-, ते सगळं, ते सगळं सौंदर्य त्या सिनेमामध्ये दिसलंय, ते त्या सिनेमातल्या माणसांमध्ये सुद्धा दिसलंय. म्हणजे फक्त लोकेशन सुंदर नाहीत, पण त्याच्या बरोबरीने ती जी सगळी माणसं त्यांनी पेरलेली आहेत त्या लोकेशनवरती, ती सुद्धा तेवढीच सुंदर.
हं.
आणि सुंदर म्हणजे not in a काय मी बाह्य रूपाबद्दल नाही बोलत आहे, कॅरेक्टर्सची सुद्धा मजा लोकांना येणार आहे एवढं नक्की.
बरोबर. सुरभी, तुझ्याकडून जाणून घ्यायला आवडेल, कारण तू एका वेगळ्या प्रोफेशनमधून आहेस आणि तिथून तू इथे तू छान जलप झालेली दिसतेस मला. तुझ्यासाठी तो कस कसा राहिलाय अनुभव?
छानच एक्सपिरियन्स होता. मी <clears throat> day वनपासनं अशाच माइंडसेटने आली की आपण खूप एक्सपिरियन्स लोकांसोबत काम करतो, त्यामुळे अ, मला सगळ्यांकडनं काही ना काही ॲब्झॉर्ब करायचं आहे, काही ना काही शिकायचं आहे आणि that is exactly what I did.
हं.
पण I also had a lot of fun. मला खूप मजा आली हे शूट करताना. एकतर माझा फर्स्ट कॅमेराचा सीन म्हणजे मी जे फेस केलं ते डिरेक्टली आम्ही स्लोवेनियाला केलं. माझा आणि गश्मीरचा फर्स्ट सीन होता.
पहिला सीन, वा.
आणि अ, मला ते ते एक मी बऱ्याच इंटरव्ह्यूजमध्ये सांगितलं की मी अ, जरी ॲक्टिंग स्कूलमध्ये जाऊन आली होती तरी तिथे आपण थेरॉटिकल नॉलेज घेतो. मी कधी कॅमेराच्या समोर सीन नव्हता परफॉर्म केला. जो मी फर्स्ट सीन गश्मीरसोबत केला आणि मला सरांनी जायच्या आधी सांगितलेलं आपण वर्कशॉप करू, तर मी दर आठवड्याला न चुकता सरांना व्हेरी रिलिजियसली कॉल करायची, सर वर्कशॉप कधी करतोय?
हम्म. हम्म.
सर म्हणे, हा करू ना, नेक्स्ट वीक करू.
हम्म.
असं करत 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 अ, आमची डेट आली आणि आम्ही निघालो स्लोवेनियाला आणि एंडपर्यंत आम्ही काय ते वर्कशॉप केलं नाही. And I am so glad की ते वर्कशॉप केलं नाही, कारण की सरांनी ॲट that point बरेचसे सीन्स इम्प्रोव्हाइज केले आणि त्या गोष्टी माझ्याकडनं तिथे करून घेतल्या, जे की आधी वर्कशॉप झालं असतं तर मी ते रिहर्स करून गेली असती की हा सीन असा करायचा आहे, हा असा नाही करायचा आहे.
हम्म. राईट. हम्म. पण तू पॉलिटिकल आणि या सगळ्या बॅकग्राऊंड आणि ते अभिनय क्षेत्राकडे कशी अ, वळलीस तू, तर त्याबद्दल थोडंसं.
तर मजा आली मला. मी पॉलिटिक्समध्ये नंतर आली. मी जेव्हा शिकत होती, माझं पोस्ट ग्रॅज्युएशन चाललेलं, अ, मी एन्डोडॉन्टिस्ट आहे, म्हणजे रूट कॅनल स्पेशलिस्ट, तर त्यावेळेस मी हा मूवी शूट केला होता.
हम्म. वा, सुपर.
हे आमचं बार्टर होतं माझं आणि माझ्या वडिलांचं. माझं पोस्ट ग्रॅज्युएशनच्या वेळेस ठरलेलं की अभी मेरे से ये नहीं होगा, मी क्लिनिकमध्ये काम नाही करू शकत. त्यामुळे मी अ, त्यांना सांगितलं की पो ग्रॅज्युएशनच्या वेळेस सगळं छान होतं, मला मजा आलेली. माझं असं ठरलेलं की मी एक मल्टी स्पेशालिटी क्लिनिक काढणार आहे आणि मी डेंटिस्टच पर्स्यू करणार आहे.
हम्म.
पण मला पोस्ट ग्रॅज्युएशनच्या वेळेस लक्षात आलं की मी क्लिनिकमध्ये किंवा चार भिंतींमध्ये, with all due respect to everyone who works, माझ्याकडनं ते होणार नाही.
हम्म.
तर मी त्यांना म्हटलं मी हे सोडते, मी कशाला एक वर्ष वाया घालू, शेवटचं एक वर्ष राहिलेलं. तर ते म्हणले तू एवढं इथपर्यंत आली आहेस आणि तू डिग्री का नाही घेतेस, might as well finish it. मग मी त्यांना कन्व्हिन्स केलं की तुम्ही मला मूव्ही करू द्या आणि मग मी हे अ, पूर्ण करते. असं करून आम्ही एक हात से दो एक हात से लो असं करून माझी ही इच्छा पूर्ण झाली आणि माझी डिग्री पूर्ण झाली.
बर.
सो कोणाला जर का दाताचं दुखणं असेल तर प्लीज तिच्याकडे जाऊ नका,
नाही, बट
कारण की
<laughs>
नाही, मी प्रॅक्टिस नाही करत.
कारण माझी अजिबात इच्छा नव्हती सिनेमा करायला मिळतोय म्हणून अं, झालेली डेंटिस्ट.
नाही नाही, ॲब्सोल्युटली.
<laughs>
आणि मी क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस खरंच नाही करत, बट मी माझं नॉलेज विसरा
अरे काय गश्मीर बोल.
ऑन the कॉन्ट्ररी गौरी मला फोन करते व्योमच्या दाताला काही झालं तर,
हा.
नाही नाही, मी अजिबात तिला येऊ देणार नाही, मी अजिबात येऊ देणार नाही.
in case you don't know this.
आणि त्यामुळे ते दाताचे प्रॉब्लेम थोडे मध्ये वाढले होते. आता मला
आई गं!
अच्छा,
आता we got we found a good dentist for him, so it's okay.
जे की मीच सजेस्ट केलं होतं,
जो सिनेमात काम नाही करत, जो जो सिनेमात काम
<laughs>
जे मी जे मी
नाही करत.
हो.
सजेस्ट केलं होतं. नाही, बट फ्रँकली मी नाही प्रॅक्टिस करत, माझ्याकडनं ते होणार पण नाही.
ओके.
पण मी रुरल एरियाजमध्ये जाते, स्कूल्समध्ये, जिथे मुलांना ओरल हायजीन आणि बेसिक ब्रशिंग टेक्निक्सबद्दल पण काही माहीत नसतं आणि मी त्या मुलांना सांगते की मग तिथे मी माझं नॉलेज वापरते, तर माझं नॉलेज कुठे वाया नाही जाते.
ओके. हं.
पण मी कोणाच्या दातांची वाट नाही लावणार हे फॉर शुअर आहे.
म्हणजे तू सामाजिक आणि या सगळ्या गोष्टीतही आहे.
हो.
That's good. पण मला असं वाटतं या एक वेगळं क्षेत्र असल्यामुळे ती एक अ, वेगळं कम्युनिकेशन संवाद तुमचा होत असेल ना मृण्मयी अ, गश्मीर? एक अ,
डेफिनेटली.
आमचा संवाद खूप होतो सुरभीचा
सुरभी सुरभीसोबतचा.
हो हो, म्हणजे आम्ही वेगवेगळ्या टॉपिक्सवर डेफिनेटली मूवी
आणि हो हो हो.
हा, एक वेगळा टॉपिक येतो, करेक्ट.
सोडून पण बोलतो आम्ही.
आणि आम्ही आता दोघीही सातारकर असल्यामुळे त्यामुळे ती येत नाही माझ्याकडे अर्थात वरती, आम्ही जातो तिच्याकडे
हां.
कारण ती बोलवत नाही मला, अंडरलाईन.
जेवायला वगैरे. ते तु- तुला असं वाटतं की मी बोलवणार नाही म्हणून?
हां,
असं
तू मला इतकी वर्ष
बरं.
वाटतं का तुला?
ओळखतेस, तू मला इतकी वर्ष ओळखतेस,
पहिलं उत्तर दे, हो का नाही?
नाही.
मला स्वप्नीलनी बोलवलंय.
नाही बोलवणार असं म्हणाले.
हा, नाही नाही बोलवणार.
<laughs> नाही अगं, असं वाटत नाही म्हटलं मी.
तुला तू उगीचच हे करू नको.
हा, असं वा- आम्हाला तसं वाटलं नव्हतं.
<chuckles> हं.
एनिवे, पण आम्ही खूप छान, म्हणजे आम्ही जेव्हा तेव्हा सिनेमाच्या काळामध्ये जी मैत्री झाली ती ऑब्व्हियसली सुरभीची आणि माझी सुद्धा आणि गश्मीरची आणि माझी तर म्हणजे झालीच आम- नंतर आमची मैत्री, की आम्ही काय आता गश्मीरच्या घराची किल्ली आहे माझ्याकडे, ते असले नसले घरी तरी सुद्धा मी कुठल्याही क्षणी त्यांच्याकडे जाऊन, म्हणजे इतकं घर आहे, म्हणजे म- माझ्याकडे फक्त मुंबईमध्ये गश्मीरच्या घराची किल्ली आहे.
हं. कमाल आहे. हं.
माझा आणखीन एक माझी मैत्रीण आहे, तिच्या घराची किल्ली आहे, कारण ती मूळची पुण्याची आणि तिने एक गौतमीच्या घराची किल्ली आहे.
हं.
एवढ्याच लोकांच्या म्हणजे हो.
पण किती छान आहे ना? एवढी छान घट्ट मैत्री आहे, कमालीच आहे खूप. छान वाटलं मला ऐकून.
येस येस, त्याकडे किल्ली आहे. त्यामुळे मी जेव्हा माझी बायको गावाला जाते आणि एकटा राहत असतो तेव्हा सुद्धा मला शिस्तीत राहावं लागतं, कारण कधीही मृण्मयी दारू उघडून आत येईल आणि गश्मीर तू काय करतोयस हे <laughs> असं थोडी एक टांगती तलवार असते माझ्या डोक्यावर.
आणि त्याला पहिला फोन मी गौरीला लावणार.
<laughs> त्यामुळे मला खूप
चुगलखोर मैत्रीण पण आहे गौरी, ऐक त्याला सांग हे करतोय तो.
हां.
बॅचलर पार्टी वगैरे मला काही घरी करता येत नाही, कारण टांगती तलवार असते माझ्यावर, मृण्मयी कधी येईल दारू उडून, you never know.
बापरे! कधी काय होईल काय सांगता नाही येत. <chuckles> पण कृष्ण म्हटलं की प्रेम आहे.
<laughs>
त्यात तुमच्या चित्रपटामध्ये कृष्ण, राधा-कृष्ण आणि मीरा हे तीनही आहे. त्यामुळे आकंठ प्रेम आहे. खूप जबाबदारी आहे. म्हणजे एक लव्ह स्टोरी करताना तोच-तोचपणा न येता काहीतरी वेगळ्या पद्धतीने मांडणं, तर ते कशा पद्धतीने या सिनेमाच्या बाबतीत तुम्हाला चॅलेंजिंग होतं?
I feel फक्त टायटलमध्ये एक राधा एक मीरा त्यांनी I think हे खूप प्रतिकात्मक आहे.
हां.
डायरेक्ट काही रेफरन्सेस असे नाही आहेत.
अगदी.
ही नॉर्मल आजची मॉडर्न लव्ह स्टोरी आहे. अ, आणि एकच आहे की माझं लिटरली नाव कृष्ण ठेवलंय, एवढा एवढंच आहे.
हां, हां.
यांची नावं वेगळी आहेत, मन आहे मनस्वी आणि सानवी. पण ऑफकोर्स I feel कुठलाही लव्ह ट्रायंगल असो किंवा कुठलीही खूप गोड अशी लव्ह स्टोरी असलो तर त्याचे रेफरन्सेस तिकडे किंवा त्याचं रिलेशन ह्या युनिव्हर्सल गोष्टींशी राहतच.
हं.
राधेचं प्रेम, मीरेचं प्रेम, हे थोड्या कम्पॅरिझनचा आपण करतो, कारण आपण त्यांच्या कथा आणि गोष्टी वाचलेल्या आहेत त्यामुळे.
राइट. हं.
सो तेवढंच आहे. पण I think it's a very clean normal modern आत्ताची फिल्म आहे. एक अजून गोष्ट मला प्रकर्षाने सांगावीशी वाटते म्हणजे की परदेशात जरी शूट झाली असली तरी प्रत्येक पात्राचं आणि कथेचं मराठी पण खूप छान जपलेलं आहे.
बरं.
ही तिकडची फिल्म नाहीये, ही मराठी लोकांची इकडची मराठमोळी फिल्म आहे.
हं.
सगळी पात्र खूप मराठमोळी आहेत. एवढंच आहे की तो परदेशात शिकायला जातो आणि तिकडे सुद्धा मराठी कल्चर आणि मराठमोळी असलेली एक मुलगी त्याला मिळते आणि तिच्याबरोबर त्याची मैत्री होते आणि मग काय होतं पुढे ते आपण चित्रपटात पाहू.
राइट. हं.
पण it's a Marathi film. ती मराठी मराठमोळी मराठमोळा चित्रपट आहे हा. हा अजिबात परदेशातलं कल्चर, तिकडे राहणारी लोक, तिकडच्यांचे प्रॉब्लेम्स, तिकडची लव्ह स्टोरी असं काही नाही आहे.
राइट. हं. बरं.
अगदी आपली फिल्म आहे आणि अर्धी फिल्म आपल्या देशात होते, अर्धी फिल्म थोड्याफार प्रमाणात तिकडे होते असं आहे.
वाह! राइट. पण मृण्मयी, तुझा लूक आणि सगळ्याच गोष्टी वेगळ्या पद्धतीने समोर येतात, तर ती उत्सुकता आहे, तर त्याविषयी काही सांगशील?
हो. ॲक्चुअली मला पण उत्सुकता आहे. कारण मी अजून फिल्म तशी पूर्ण पाहिली नाही आहे.
बरं.
डबिंगच्या वेळेला जी आम्ही पाहिली होती तीच, पण ती तुम्ही खूप तुकड्या-तुकड्यामध्ये बघता ऑब्व्हियसली.
हं.
आणि अ, याचं क्रेडिट जातं ते ऑफकोर्स महेश सरांना, पण त्याच्यामुळे जो कॉन्फिडन्स आला तो मात्र मला आयुष्यभर पुरणार आहे. कारण अ, अ, कॅरेक्टर रोल अ, अ, जास्त केले होते मी. मग त्याच्यानं म्हणजे त्या त्याच्यानंतर मग मिस you mister असेल किंवा बाकीचे म्हणजे ते ब ब- काय, पण त्याच्यात अ, पूर्णपणे ग्लॅमरस नव्हते.
हं.
असे सिनेमे पण म- मराठीमध्ये खूप नाही बनत बघ.
हं. हं.
म्हणजे out and out glamorous films ह्या अशा स- सतत येत राहतात असं होत नाही.
राइट.
त्यामुळे ती अ, त्या अ, अ- अशी एखादी फिल्म बनणं, ती पण ती एवढ्या मोठ्या प्रमाणात बनणं, म्हणजे ती प- छोटीशी फिल्म असली तरी मग ती कधी कधी अननोटीस जाते.
हं.
आणि तर मांजरेकरांची फिल्म म्हटल्यानंतर नजरा त्याच्यावरती खिळलेल्या असतातच.
हं.
तर मांजरेकरांनी मला पहिल्यांदा तशा अ, काय रूपामध्ये बघितलं आणि म्हणून मी स्वतःला बघू शकले असं मला कायम वाटतं.
रूपात बघितलं.
तर ते जे काही आहे ते सगळं क्रेडिट मांजरेकरांचं आहे. पण मी ऑब्व्हियसली पूर्णपणे एन्जॉय केलं. ते कॅरेक्टर पण एन्जॉय केलं. ते कॅरेक्टर पण मला माझ्या खूप जवळचं होतं आणि अं, मी तो लुक एन्जॉय केला. मी ओव्हरऑल ही सगळी प्रोसेस, ही फिल्म आम्ही खरंच एन्जॉय केली. आणि मला असं वाटतं की अशासुद्धा सिनेमांची खूप गरज असते. दरवेळेला सिनेमामधून काहीतरी एक आपण उपदेश किंवा एक काहीतरी entertainment पण हवी असते ना लोकांना.
आशय वगैरे. हां, आशय घालून. हं. राइट.
मला काहीच नाही, आता विचार नकोय, मला सामाजिक प्रश्न नाही सोडवायचे, मला मला फक्त तीन तास जाऊन जे काही माझं दुःख आहे आयुष्यामध्ये किंवा ज्या सगळ्या अ, काय ह्याच्यामध्ये चक्रामध्ये आपण अडकलेलो असतो त्याच्यातून मला तीन तास मजा करायची आहे.
हं.
पुष्पासारखा सिनेमा आपण जेव्हा बघतो, अर्थात त्याची त्या- त्याची स्टाईल पूर्णपणे वेगळी आहे, पण लव्ह स्टोरी कोणाला आवडत नाही?
वेगळी आहे. हं.
सो प्रत्येक लव्ह स्टोरीमध्ये आपलं काहीतरी एक आपण शोधत असतोच. सो लोकांना सुद्धा या कॅरेक्टरमध्ये त्यांच्यातलं काहीतरी मिळेल, या सिनेमामध्ये त्यांच्यातलं काहीतरी बघता येईल.
राइट. पण दी महेश मांजरेकर यांच्यासोबत काम करण्याचा बेस्ट पार्ट काय वाटतो मृण्मयी तुला?
डोकंच चालवायला लागत नाही. I think that is the best part की त्यांच्याबरोबर काम करताना प्रोडक्शनचं टेन्शन नसतं, सगळं जागेवरती असतं आणि नसलं तरी त्यांचा एक आवाज पुरतो.
<laughs> हां. हं. राइट.
कुठली गोष्ट स्वर्गातून खेचून ते खाली आणतील आणि सेटवरती.
पटकन.
हां, दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या इतका सॉर्टेड माणूस दुसरा नाहीये.
हं. हं.
त्यांच्याकडे ब- म्हणजे तुम्हाला ब- विचारच करायला लागत नाही की अरे नक्की त्यांना हा आवडलाय का नाही. आपल्याला माहिती आहे की ते अ, ब- ब- त्यांनी ओके केलाय म्हणजे तो ओके झालाय.
हं.
आणि जेव्हा ते समजावून सांगत असतात ना कॅरेक्टर किंवा काही सिच्युएशन, तेव्हा त्यांच्यातला अभिनेता सुद्धा ते इतके अप्रतिम काम करणारे आहेत.
राइट.
म्हणजे ते दिग्दर्शक म्हणून उजवे आहेच आहेत, पण अभिनेता म्हणून तर ते मला काहीच्या काही आवडतात.
हं.
त्यांना तुम्ही कुठल्याही रोलमध्ये टाका, कॉमेडी असू दे, सिरियस असू दे, त्यांचा दरारा वाटला पाहिजे, त्यांची कीव आली पाहिजे, त्यांच्याबद्दल सहानुभूती.
हं. ते एक वेगळा फ्लेवर आणतात त्याच्यात.
ते फार भन्नाट अभिनेता आहेत ते.
हं.
तर अ, तर ते ना जेव्हा सांगत असतात ना, तेव्हा ते त्या रोलमध्ये जाऊन ते आपल्याला दाखवतच असतात. म्हणजे अ, त- त- त्या- त्यांनी सीन एक्सप्लेन करणं म्हणजे आपण तो स्क्रीनवरती बघणं, ते कॅरेक्टर ते प्ले करत असतानाचा असा अनुभव असतो.
हं. राइट. हं.
त्यामुळे मला फक्त इमिटेट करायचं होतं, मला त्यांची कॉपी करायची होती, मला झेपेल अशा पद्धतीने किंवा मला स्वतःला सूट होईल अशा पद्धतीने.
हं. राइट.
ते इतकं सोपं करून टाकतात नटाचं काम. आणि खूप खूप हसत खेळत असतो सेट, त्यांचा टाइमपास चालू असतो. ते इतके म्हणजे आम्हाला एकमेकांना त्रास देण्याची गरजच पडत नाही, तेच इनफ त्रास देतात आम्हाला.
त्रास देतात सगळ्यांना.
चिल माहोल असतो.
खरं पूर्ण चिल, <laughs> पूर्ण चिल.
हं. ग्रेट. गश्मीर, तुला काय तु- तुला काय वाटतं बेस्ट पार्ट महेश सरांसोबत काम करण्याचा?
I don't I think it's his clarity.
हां.
त्यांना चित्रपट त्यांच्या मेंदूमध्ये छापलेला असतो आधीपासूनच.
हं.
So he exactly knows what he wants. म्हणजे जेव्हा तुमच्याकडे इतकी क्लॅरिटी असेल, डिरेक्टर असेल, तेव्हा तुमचं काम थोडं सोपं होऊन जातं. You just surrender. So it's easier to have a good time on the set.
हं.
तुम्हाला जास्त खूप डोकं माथा मा- अं, मा- माथाफोड करून घ्यायची गरज नाही पडत. तो दिग्दर्शक आहे, त्याला माहिती आहे त्याला काय हवं exactly. So trust his vision आणि follow it.
हं.
So it it becomes nice in a way. So ही एक पद्धत पण आहे काम करण्याची आणि ही खूप छान पद्धत आहे. खूप रिलॅक्स होऊन जातो ॲक्टर सेटवरती.
राइट.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला विचारतात की त्यांनी कॉल केला तेव्हा तुला कसं वाटलं, तर माझ्याकरता मी एक दोनदा बोललोय आधी हे की माझ्याकरता सगळ्यात आवडत्या मराठी फिल्म्समध्ये सगळ्यात वरच्या नंबरवरती असलेली म्हणजे काकस्पर्श. सो महेश सरांचं बाकी बॉडी ऑफ वर्क वगैरे ट्रिमेंडस आहे.
राइट.
आम्ही सगळे लहानपणापासून त्यांचे फॅन्सच आहोत. अं, वास्तव असो, इव्हन काटेमधला त्यांचा ॲज अन ॲक्टर भूमिका असो, हे सगळंच पाहून आम्ही मोठे झालोत.
बरोबर. हो.
सो ते आहेच. पण माझ्याकरता जेव्हापासून मला सिनेमा कळायला लागला आणि थोडासा अभ्यास सुरू झाला, मला काकस्पर्श ही माझ्या अगदी हृदयाच्या जवळची फिल्म होती.
हं.
आणि काकस्पर्श डिरेक्ट केलेल्या व्यक्तीनी आपल्याला फोन केला आणि म्हणते की तू माझ्याबरोबर काम कर म्हणल्यावरती स्क्रिप्ट काय आहे ते वगैरे ह्याचा प्रश्नच येत नाही.
राइट.
It was लाईक की मला करायचीच आहे.
अगदी.
तो एक एक्सपिरियन्स घेण्याकरता की ज्या व्यक्तीच्या विजनमधनं हा सिनेमा बनलाय त्या व्यक्तीच्या विजनखाली एकदा काम आपल्याला करायलाच पाहिजे, विदाऊट एनी कंडिशन्स, अनकंडिशनली, की तुम्ही जसं करता तसं सरेंडर करून.
हं. हं.
सो तो एक्सपिरियन्स घेण्याकरता लगेच उडी घ्यायचीच होती. So it was a pleasure.
हो. Surabhi, तुला थोडी भीती होती आधी? कारण
हो, नक्कीच होती. I won't deny, मला भीती होती आणि मला सेन्स ऑफ रिस रिस्पॉन्सिबिलिटी होती. कारण की पहिला पिक्चर करतोय, डायरेक्ट महेश सरांसोबत करतोय आणि विथ सच पीपल की दोघं खूप छान एक्सपिरियन्स घेऊन आले होते.
हं.
त्यामुळे अ, माझ्यात ते एक होतं, भीती म्हणण्यापेक्षा ना मला कुठे अंडर डिलिव्हर करायचं नव्हतं, की सरांना कधीच असं वाटू नये की मी हिला का घेतलंय.
हं.
आणि ॲट वन पॉईंट जेव्हा आम्ही शूट करत होतो, मी सरांना विचारलं पण, कारण की मला तो क्वेश्चन मनात होता की एकदा सरांना विचारू जेव्हा आपण ॲक्टिंग सुरू केली की सर तुम्ही रिग्रेट करता मला घेऊन?
हं. बरं.
तर सर म्हणले अजिबात नाही, मी व्यक्तीला बघून मला कॉन्फिडन्स येतो की आणि मला माहिती आहे की तू हा रोल चांगला करणार आहेस आणि तू मला thank you म्हणशील जेव्हा हा पिक्चर रिलीज होईल.
हां.
हे सगळं सरांनी मला अम, स्लोवेनियामध्ये आम्ही एअरपोर्टला एक सीन देत होतो, तर आम्ही जो ट्रॅव्हलिंग स्पॅन होता त्याच्यात हे बोललो होतो.
हं. हं.
आणि सर अ, मला हे पण बोलले होते की जेव्हा केव्हा सांगशील तेव्हा हे सांगायचं की तुला ॲक्टिंग मी शिकवली आहे, तू कुठल्या ॲक्टिंग स्कूलमध्ये नाही शिकून आली, जेव्हा की मी जाऊन आली.
हं. हो, सो स्वीट.
पण खरंच मला ट्रू if I से की ॲक्टिंग शिकवली कोणी किंवा त्यातले म, जे छोटे छोटे गोष्टी असतात त्या मला महेश सरांकडनंच कळाल्या. आणि मला वाटतं माझे बेस्ट ऑफ सीन्स महेश सरांसोबत आलेत.
ओके.
म्हणजे मला असं कळालं की हा नेक्स्ट सीन माझा महेश सरांसोबत आहे की मी अशी ओके म्हणजे होऊन जाईल असं.
हं. हं.
म्हणजे मला असं नाही व्हायचं की एक एक असतं ना आपल्या शोल्डर्समध्ये, मला एक असं जाणवायचं की अरे यार आता हा सीन आहे.
हं.
पण महेश सरांसोबत मी अशी असायची की हां हो जाएगा कोई बात नहीं.
हं. रिलॅक्स. नाईस.
तुला शोल्डर्स मध्ये जाणवतं का?
हो, म्हणजे I I feel tensed in my shoulders.
काही लोकांना पायात जाणवतं, काही हातात जाणवतं थोडं, काहींना
<laughs>
झालं.
पायात जाणवतं,
This is how
गश्मीरचं एक
काहींचे
Gashmeer is.
गश्मीरने एक वेगळीच अ, काहीतरी हे पकडली.
हातामध्ये जाणवतं. No, we got to know ना सुरभीला कुठे जाणवतं?
<laughs>
<laughs>
शोल्डर्स मध्ये. ऑलराइट, <laughs>
जाणवायचं.
<chuckles>
सो नेक्स्ट टाइम आपण सुरभीच्या शोल्डर्स वरती फोकस करायचं, तिला कसं काय जाणवतं ते.
हां.
आता मी फुल रिलॅक्स्ड आहे.
पण हे तू on set पण on set पण अनुभवलंस गश्मीरची ही बाजू?
आता Gashmeer is a friend. हो, अ, जेव्हा आम्ही इंडियामध्ये होतो तेव्हा ॲट वन पॉइंट मी गश्मीरशी बोलणं सोडून दिलेलं.
ओके.
अरे वा,
हो, अ, कारण की तिथे मृण्मयी नव्हती आणि त्याला दुसरं कोण टार्गेटच नव्हतं, तर तो मला टार्गेट करायचा.
<laughs> मृण्मयीला प्रचंड आनंद झाला. ओके.
म्हणजे सकाळी खूप छान ग्रीट करायचा आणि थोड्या
आता गश्मीरची रॅगिंग
बघ तुझे
वेळाने
वाढ.
तुझी रॅगिंग वगैरे केली का?
शोल्डर्स बघ कुठे जातात. <laughs>
गश्मीरने तुझी रॅगिंग वगैरे केली का?
नाही, रॅगिंग नाही घेतली,
<chuckles>
पण तू जे वागायचं ते रॅगिंग पेक्षा काहीच कमी नव्हतं.
पण
<laughs>
तो माझे डायलॉग्स आहेत ना वेगवेगळ्या अ, आवाजात वगैरे बोलायचे. एकतर मला माझं हे असायचं की मला चांगलं बोलायचे, तो थरो असायचा त्या- त्याच्या डायलॉग सोबत.
हां.
आणि मग I think तो मला कॉन्शियस करायला का काय असं करायचा,
डिस्ट्रॅक्ट डिस्ट्रॅक्ट व्हावं म्हणजे
हां.
हो डिस्ट्रॅक्ट करायचा.
तुला ओरडा बसावं म्हणून किंवा तुला गिल्ट यावं,
मग त्याला मजा यायची. नाही, सरांनी मला स्लोवेनियानंतर ओढणं अ, ओरडणं ॲब्सोल्युटली सोडून दिलेलं,
हां. बरं.
किंवा तुला गिल्ट यावं की अरे आप- जे तू म्हणत आहेस की आपण कुठे अंडर
पण नाही आली अनफॉर्च्युनेटली. त्याला गिल्ट आली आणि
गश्मीर
डिलिव्हर आपण अंडर
तिसऱ्या दिवशी
सुटलाय.
डिलिव्हर करतोय की काय असं वाटेपर्यंत तुला मी डिस्ट्रॅक्ट करायचो.
<laughs>
आणि त्यांनी एवढं डिस्ट्रॅक्ट करून झाल्यावर थर्ड डे मला येऊन म्हणला सॉरी, आता आता नाही करणार, चल बोल
<laughs>
आता नाही का?
बोल बोल आता बोल.
हं.
मग त्याला कळालं की असं काही करायचं, कारण मी बोलायचीच नाही, फक्त असं त्याला.
नीट झालं.
गुड मॉर्निंग म्हणलं.
हां. <chuckles>
मग तिसऱ्या दिवशी मी त्याला म्हणली, पण यार मृण्मयी पाहिजे होती, खूप इरिटेटिंग गोष्ट.
<laughs> पण मला हे छान, म्हणजे आम्ही आता फुलबंदीच्या वेळेस मुलाखत केली ना, तर अ, अ, गश्मीर वॉज म्हणजे व्हेरी गुड, म्हणजे असं तो कोणाची खेचत वगैरे अ,
मी काय आता नाहीये ना.
कोणाची प्राजक्ताची घेत होता तुम्ही?
<laughs> एवढा नव्हता. पण मला वाटतं it depends on a film आणि फिल्म.
ओके, I think तुमचा इंटरव्ह्यू पहिला केला आपण. म्हणजे आम्ही बाय the time आम्ही पुढच्या याला गेलो तोपर्यंत आम्ही खेचायला लागलो.
<laughs> खेचले. ओके.
म्हणजे जवळपास आमच्या ट्रेलर लॉन्च पर्यंत ती अशी रडवेली होऊन तू आता तो
हो. <laughs>
मी प्राजक्ता होती म्हणून रडवेली झाली.
ना.
मी असं वगैरे तुला मी फाडून खाल्लं असतं.
नाही, मला ते वाटलं की
येऊ दे, माईक येऊ दे. काय म्हणत होती मृण्मयी तू?
काय?
<laughs>
मी म्हटलं की मी प्राजक्ता होती म्हणून रडवेली झाली.
प्राजक्ता होती म्हणून ती रडवेली.
हां.
मी काय रडणार बिडणार आहे, त्याला हाणून मोकळी होईल.
वाह!
याचं कोण ऐकून घेईल?
<laughs> पण मला छान वाटतं एक तो एक फन बँटर तुमचा आहे ना, तो तिघांमध्ये तो बॉन्ड क्रिएट झालेला आहे या फिल्मच्या निमित्तानं आणि तो अर्थात अ, फिल्मच्या सेटवरही असेल. पण मी बऱ्याच इंटरव्ह्यूमध्ये ऐकलं की तुम्ही दोघं बोलत नव्हते, सीनच्या दरम्यानही बोलायचे नाही, काही नाही, असं का होतं ते?
हो, वेडा होता.
काही
<laughs> हं.
काही आता पहिला माईक तू तुझ्या हातात दिला हे विचारलंस, त्यामुळे आता तुला पहिलं सगळं मूड सेट करणार आहे.
पण tell me something tell me something different side of it जी तुम्ही मुलाखतीमध्ये अ- अनेक ठिकाणी सांगितली, पण तुला तेव्हा काय जाणवत होतं म्हणून?
अगं आम्हाला कळलंच नाही, आम्हाला खरंच कळलं नाही की आम्ही का नव्हतो बोलत.
हां.
पण मे बी आम्ही आमच्या आयुष्यामध्ये फार वेगवेगळ्या प्रतलांवरती होतो, वेगवेगळ्या फेजेसमध्ये होतो आणि समहाऊ क्लिक नाही झालं.
हं.
आणि गश्मीर कसा आहे माहिती का, गश्मीर ना अगदी प्रथमदर्शनी ना तो असा खूप तो आत्मकेंद्री असल्यासारखं वाटू शकतं कधीतरी, तो अजिबात तसा नाहीये, पण तो खूप स्पष्ट आहे, तो खूप कंपोज्ड आहे.
हं.
तो असा पटकन त्याला ना मित्रमैत्रिणी म्हणून बहुतेक त्याला ऍक्सेप्ट करायला खूप वेळ लागतो.
वेळ जातो.
आणि मी एक्झॅक्टली ऑपोजिट आहे, म्हणजे मला वेळच लागत नाही. मला खूप म्हणजे सुरभीचं आणि माझं असं की सुरभी भेटल्यानंतर तिला असं वाटलंच नसेल की आपण पहिल्यांदा भेटतोय, असं करून माझं सुरू होतं.
हो हो हो.
सो मे बी सुरुवातीला मला असं वाटलं की मला काय बहुतेक मी आवडलेच नाही, तर त्याला त्याचं काहीतरी राखून वागायचं आहे वगैरे वगैरे वगैरे.
हो. हं.
सो मे बी एक दोनदा मी ट्राय केलं असेल तेव्हा माझ्यापर्यंत असं आलं की मे बी त्याला काय नको आहे मैत्रीण मैत्री वगैरे काही.
हं.
मग त्याच्यानंतर माझं असं झालं की
हं.
मग माझं काय झालं म्हटलं की अय्यो ते ते जे म्हणतात की तू प्राजक्ताला त्रास द्यायचा आणि ती रडकुंडीला आली होती, तर मी मी तर मी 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 पण नाही असं वागली, मला काय वागता येत नाही का, मग मी पण नाही बघणार तुझ्याकडे वगैरे.
<laughs> दोघे जिद्दीवर होते मग. हां.
तर ते असं काहीतरी वियर्ड झोनमध्ये होते का मी गेलो होतो.
हं.
आणि then काहीतरी असं त्याने एक दिवस शिरा केला होता आणि then me really felt very bad. आणि मग मी ते लावून धरलं प्रकरण की मला आठवत नाही, पण मी त्याच्यानंतर खूप असं टॉर्चर केलं की हा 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 असा वागतो तो असाच तो असाच.
<chuckles>
मला हे नाही, सॉरी आता.
<chuckles> पण अ, it's good की कुठल्याच अ, त्या सगळ्या गोष्टींचा कुठल्याही त्या केमिस्ट्रीवर परिणाम झालेला नाहीये. अ, जेव्हा आम्ही ती गाणी बघतो, ट्रेलर बघतो, तेव्हा खूप छान वाटते. तुमची केमिस्ट्री असेल किंवा तुम्हा दोघांचं म्हणजे की हां.
पण आम्ही असे भांडत नव्हतो. म्हणजे काय म्हणजे असं घाण काही नव्हतं. एक एक एक
हो, अगदी.
दुश्मनी नव्हती,
अगदी.
दुसरं नव्हती. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ना, मला असं वाटतं की स्क्रीनवरची केमिस्ट्री ती स्क्रीनवरती असते किंवा नसते.
हं.
आधी पण आम्ही याच्याबद्दल एका ठिकाणी बोललोय की ती ना नवरा बायकोमध्ये सुद्धा जे अत्यंत आकंठ एकमेकांच्या प्रेमात बुडालेले आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा ते स्क्रीनवरती काम करताना असं वाटतं की अरे काय म्हणजे नाही ती जोडी
आकंठ प्रेमात बुडालेले नाही, प्रेमात आकंठ बुडाले. आत्ताच तू बाहेर मला बाईट देताना ते बोललीस, मी चुकीचं बोलतोय की आकंठ प्रेमात नाही बुडत कोणी, प्रेमात आकंठ बुडाले. आणि स्वतः तू आता काय बोललीस?
प्रेमात आकंठ बुडालेले, ते प्रेमात आकंठ बुडालेले असे जे असतात
हा, yes, correct. पुढे कंटिन्यू कंटिन्यू सॉरी. <laughs> आत्ता तिने अगदी आकंठ प्रेमात नसतं, प्रेमात आकंठ म्हण असं तिने मला
हं. <chuckles> <laughs> वाह!
हे दोन्ही तू जे म्हणत होता त्या वाक्यामध्ये प्रेमात आकंठ बुडालेले.
बोलली, मास्तरीण बनली होती ती बाहेर, म्हणून मी फक्त करेक्ट केलं.
एनिवे, तर ती केमिस्ट्री असते किंवा ती
<chuckles>
<laughs>
केमिस्ट्री नसते. तुम्ही ऑफस्क्रीन भांडा, गळे धरा एकमेकांचे, नाहीतर तुमचं प्रेम असते अफेअर चालत असू दे, जेही काही असू दे, ते स्क्रीनवरती तसं तसं तुमचं कन्वर्ट होईलच.
राइट. हं. राइट.
ते भांडण असेल किंवा प्रेम असेल ह्याची तुम्हाला ग्वाही नाही देत आहे.
अगदी.
ते इतर त्या स्क्रीनवरती तुमच्यामध्ये केमिस्ट्री जाणवते किंवा ते जाणवत नाही, इतकं सोपं असतं.
हं.
तुम्ही ऑफस्क्रीन एकमेकांशी कसे वागताय याच्यावरती काहीच अवलंबून नाही. ऑफस्क्रीन कसे वागताय याच्यावरती ऑफस्क्रीन मेंटल हेल्थच अवलंबून असते, त्याचा परिणाम नाही
हम्म.
<chuckles> बरं.
होत स्क्रीनवरती.
आणि I feel भांडण म्हणजे जसं ती आधी म्हणाली तुला की भांडण म्हणजे there was no, म्हणजे ती अ, दोघांची एनर्जी ऑफ नव्हती.
हं. हं.
हम्म the spirit was right.
कधी कधी काही काही एनर्जीजच तुम्हाला welcome नसतात तुमच्या आयुष्यात, की एक एनर्जी आली तुमच्या आयुष्यात की तुम्हाला असं वाटतं नाही, हे दूर असं, this is very negative for me.
हं. राइट. Right.
तसं नव्हतं.
हं.
एनर्जी खूप कनेक्टेड होती, त्यामध्ये काही खट खूप चांगल्या मित्रांमध्ये खूप चांगलं भांडण होऊ शकतं, मस्त एकदम उत्तम भांडण फक्त उत्तम मित्र करू शकतात असं आहे.
जस्ट तुमचा तो तसा बॉन्ड झाला नव्हता. हं. राइट.
तर पण तो energy was matching, it's just की we started on the wrong note एकमेकाबरोबर.
right.
ती तिच्या एक काहीतरी बॅगेज घेऊन आली, मी माझं काहीतरी बॅगेज घेऊन आलो आणि पहिल्या दिवशी काहीतरी खटके उडाले आणि खटके पण नाही उडाले, पण आम्ही
नाही, काहीच नाही झालं ऍक्च्युली.
काहीच नाही होणार.
It was just
उगाचच एकमेकाला attitude देत बसलो.
पण ती नोट आता राइट अ, ट्रॅकवर आलात ना तुम्ही आता व्यवस्थित.
तेव्हा झालं म्हणजे स्लोवेनिया संपल्यानंतर भारताच्या शेड्यूलमध्ये आमची खूप घट्ट मैत्री
हं.
खूप मजा केली आम्ही, खूप
झाली होती.
नाही.
म्हणजे खूप मजा केली. आणि मला असं वाटतं की कधी कधी ना तुम्ही भांडून जेव्हा एकत्र येता ना तेव्हा ती मैत्री खूप जास्त काळ टिकते.
हं.
तुम्ही खूप पॉझिटिव्ह नोटवरती केलेलं असतं आणि एखादं भांडण होतं तर ते तुटण्याची शक्यता जास्त असते. पण आम्ही आमच्या ऑलरेडी हॉरिबल सेल्फ एकमेकांना दाखवून झालेली आम्ही इथपर्यंत वाईट वागू शकतो एकमेकांशी.
राइट. <chuckles> हं.
मजेत मजेत बोलते, पण ऑब्व्हियसली त्याच्यामुळे भांडण भिंडण सगळं आमचं झालं होतं.
हं.
त्याच्यानंतर जी मैत्री झाली आणि ती इतकी पारदर्शक होती, त्याच्यानंतर आम्हाला एकमेकांबरोबर कधी काही प्रिटेंडच नाही करायला लागलं.
राइट.
कारण मला माहिती आहे तू कसा आहे, मला माहिती आहे तू कशी आहेस, ती ती भन्नाटच म्हणजे त्याच्यानंतर फारच झाली.
पण आताची जी काही राइट नोट आहे, ही छान मैत्री अशी छान टिकवून ठेवा. चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा, कारण आम्ही ट्रेलर आणि गाण्यांमधनं ती उत- उत्कंठा तुम्ही आमची वाढवलेली आहे. तर I am sure प्रेक्षकांना नक्कीच आवडेल.
नक्की सात फेब्रुवारीला एक राधा एक मीरा आमचा सिनेमा जवळच्या लांबच्या दुसऱ्या शहरातल्या कुठेही जा, पण जाऊन थिएटरमध्ये बघा.
हं. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. Thank you. Thank you so much.
Thank you, thank you so much.